नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, बातमी आहे मच्छी व्यावसायिक यांच्या संदर्भात. महाराष्ट्र शासनाने चार नोव्हेंबर रोजी एक GR प्रकाशित केलेला आहे. मत्स्य व्यावसायिक यांना क्रेडिट कार्ड सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यांना दोन लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज या ठिकाणी आता उपलब्ध होणार आहे. या संदर्भातला GR प्रकाशित झालेला आहे. हा GR आपण या ठिकाणी बघूया. GR मध्ये माहिती मी व्यवस्थित या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे, त्याकरता व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या ठिकाणी आपण GR बघूया. मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांना बँकाकडून दिल्या जाणाऱ्या रुपये दोन लाख लाखाच्या अल्प मुदतीच्या खेळत्या भांडवली कर्जावर राज्य शासनामार्फत चार टक्के व्याज परतावा सवलत देण्याबाबत. या संदर्भातला GR महाराष्ट्र शासन यांनी दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित केलेला आहे. प्रस्तावनेमध्ये या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे, शासन निर्णयाद्वारे मत्स्य व्यवसाय क्षेत्रास प्रक्रिया उद्योग वगळता कृषी सक्षम दर्जा देण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे आता मत्स्य व्यवसायाला सुद्धा आता कृषी सक्षम दर्जा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाद्वारे मत्स्य शेतकरी, संबंधित मत्स्य संवर्धक प्रकल्प, प्रक्रिया उद्योग वगळता यांना कृषी दराने वीज अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मत्स्य शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड, बँकेकडून कृषी दराने कर्ज सुविधा इत्यादी आणि कृषीनुसार अल्प दराने विमा संरक्षणाचा लाभ अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना सौर ऊर्जेबाबत ऊर्जा विभागाद्वारे देण्यात येणारे लाभ मत्स्य व्यावसायिकांनाही देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जो सौर ऊर्जेचा लाभ या ठिकाणी देण्यात येतो तो लाभ या ठिकाणी मत्स्य व्यावसायिकांना सुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. विमा संरक्षण सुद्धा शेतकऱ्याप्रमाणेच मत्स्य व्यावसायिकांना देण्यात येणार आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तसेच मित्रांनो, केंद्र शासनाच्या धोरणाप्रमाणे बँकाकडून राज्यातील मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांना त्यांचा व्यवसाय सुरळीत चालवण्याकरता अल्प मुदतीचे खेळते भांडवली कर्ज उपलब्ध होते. यामध्ये व्याजदर सात टक्के प्रतिवर्ष इतका निश्चित करण्यात आलेला आहे. सदरचे अल्प मुदतीचे खेळते भांडवली कर्ज संबंधित मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांनी कर्ज उचल केलेल्या तारखेपासून एक वर्षाच्या आत संपूर्ण कर्ज परतफेड केल्यास केंद्र शासनाकडून तीन टक्के दराने व्याज परतावा देण्यास सवलत देण्यात येते व मच्छीमारांना चार टक्के दराने परतफेड करावी लागते. म्हणजे आतापर्यंत केंद्र शासनाकडून तीन टक्केचे व्याज परत मिळत होते आणि चार टक्के व्याज या ठिकाणी मच्छीमारांना या ठिकाणी भरावे लागत होते. परंतु आता यामध्ये बदल करण्यात आलेला आहे, ते आपण या ठिकाणी बघूया. मत्स्य व्यवसाय कृषी सक्षम दर्जा दिल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्याप्रमाणेच मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकार इत्यादी किसान क्रेडिट कार्ड धारक मत्स्य व्यावसायिकांना एक वर्षाच्या आत संपूर्ण कर्ज परतफेड केल्यास बँकाकडून देण्यात येणाऱ्या रुपये दोन लाखाच्या अल्प मुदतीच्या खेळत्या भांडवली कर्जावर चार टक्के व्याज परतावा सवलत योजना राबवण्याची राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
आता आपण या ठिकाणी शासन निर्णयामध्ये बघू काय मुद्दे सांगण्यात आलेले आहे. या शासन निर्णयाद्वारे मच्छीमार, मत्स्य कास्तकार, मत्स्य उत्पादक, मत्स्य व्यवस्थापन, मत्स्य बीज संवर्धन, मत्स्य बोटुकली संवर्धन करणारे घटक, पोस्ट हार्वेस्टिंग यामध्ये वर्गीकरण, प्रतवारी, अन्वेषण, साठवण करणारे घटक अशा किसान क्रेडिट कार्ड धारक मत्स्य व्यावसायिकांना रुपये दोन लाख पर्यंतचे अल्प मुदतीचे खेळते भांडवली कर्जावर राज्य शासनाकडून चार टक्के व्याज परतावा सवलत देण्यास निर्णय घेण्यात येत आहे. म्हणजे उर्वरित चार टक्के जे व्याज मत्स्य व्यावसायिकांना या ठिकाणी भरावं लागत होते ते सुद्धा आता या ठिकाणी राज्य सरकार भरणार आहे. म्हणजे केंद्र सरकार तीन टक्के भरणार आणि राज्य सरकार चार टक्के भरणार, असे सात टक्के व्याज, संपूर्ण व्याज आता या ठिकाणी त्यांना भरायचे काम नाही आणि झिरो टक्के व्याजदराने एक वर्षाच्या आत हे दोन लाख रुपये कर्ज या ठिकाणी मत्स्य व्यावसायिकांना या ठिकाणी मिळणार आहे. उपरोक्त योजनेच्या अंमलबजावणीसाठी अटी शर्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, ते आपण या ठिकाणी बघूया. नंबर एक मध्ये नमूद शासन निर्णयाद्वारे व्याज परतावा सवलत अनुज्ञेय असणाऱ्या संबंधित लाभार्थ्यांना अर्ज संबंधित बँकेने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे सादर करावा लागणार आहे. म्हणजे व्याज परतावा मिळण्याचा जो अर्ज या ठिकाणी असणार आहे तो बँका या ठिकाणी संबंधित जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे सादर त्यांच्याकडे सादर या ठिकाणी करावा लागणार आहे, तरच या ठिकाणी हा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. मुद्दा नंबर दोन, लाभार्थी मच्छीमार केसीसी धारक असणे आवश्यक आहे. म्हणजेच लाभार्थी मच्छीमार हा किसान क्रेडिट कार्ड धारक असणे आवश्यक आहे. मुद्दा नंबर तीन, अल्प मुदतीचे खेळते भांडवली कर्ज उचल केलेल्या तारखेपासून एक वर्षाच्या आत संपूर्ण कर्ज परतफेड करणे अनिवार्य आहे. म्हणजे या ठिकाणी मच्छीमारांना हा जर लाभ या ठिकाणी घ्यायचा असेल तर घेतलेल्या तारखेपासून राईट एक वर्षाच्या आत हा परतावा घेतलेल्या उचल कर्जाचा परतावा या ठिकाणी त्यांना परत करणे आहे, तरच हे साठ टक्के व्याज म्हणजे केंद्राचे तीन राज्याचे चार असे साठ टक्के व्याज या ठिकाणी त्यांना परत मिळेल आणि कोणत्या प्रकारचे व्याज त्यांना या ठिकाणी लागणार नाही. आता या ठिकाणी व्याज परतावा सवलत वितरित करण्याची कार्यपद्धती या ठिकाणी आपण बघूया. मुद्दा नंबर एक मध्ये शेतकऱ्यांना बँकाकडून पीक कर्ज उपलब्ध करून देण्याची कार्यपद्धती ज्याप्रमाणे सहकार विभाग बँका यांच्या मार्फत करण्यात येते, त्याचप्रमाणे मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांना खेळते भांडवली कर्ज उपलब्ध करून देण्याची कार्यवाही राज्यातील सर्व राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका यांच्या मार्फत करण्यात यावी. म्हणजे ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया चालते त्याचप्रमाणे ही सुविधा आता मच्छीमार व्यावसायिकांना या ठिकाणी करण्यासाठी लागू झालेली आहे. मुद्दा नंबर दोन, जिल्ह्याच्या मच्छीमारांना खेळते भांडवली कर्ज उपलब्ध करून देण्याबाबत येणाऱ्या अडचणी सोडवण्याकरता सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय संबंधित जिल्हा यांनी जिल्हा उपनिबंधक व सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्याशी समन्वय साधावा.
मुद्दा नंबर तीन, मच्छीमार, मत्स्य कास्तकार, मत्स्य उत्पादक इत्यादींना व्याज परतावा सवलत देण्याकरता अर्थसहाय्य करण्यासाठी स्वतंत्र लेखा शीर्ष उघडण्याची कार्यवाही सहकार विभागाने करावी. म्हणजे ही कार कार्यवाही करण्याची प्रोसिजर या ठिकाणी सहकार विभागाकडे शासनाने या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, यातले महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी बघितले. आता या ठिकाणी पाचवा मुद्दा बघूया. मच्छीमार, मत्स्य कास्तकार, मत्स्य उत्पादक इत्यादींना या योजनेचा लाभ हा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून लागू होईल. म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर शासनाने या ठिकाणी काढलेला आहे. म्हणजे चार नोव्हेंबर पासून या सर्व अटी शर्तीचा हा नियम या ठिकाणी आता मत्स्य व्यावसायिकांना लागू राहणार आहे. त्यामुळे ज्या मत्स्य व्यावसायिकांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर या किसान क्रेडिट कार्ड योजनेचा लाभ या ठिकाणी घ्यावा. या जी आरची पी डी एफ लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हा जी आर डाउनलोड करून संपूर्ण जी आर या ठिकाणी शांततेत वाचून घ्या. अशा प्रकारे मित्रांनो, मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांसंदर्भातला हा होता महत्त्वपूर्ण जी आर. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.